हॅलो, नमस्कार, मी नयना. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. त्याचं नाव ठेवते मी कलर्स ऑफ लाईफ. तर हा माझा इंट्रोडक्शन बनवते मी, ज्याच्यामध्ये मी या चॅनलवरती काय काय बघायला मिळेल. तर या चॅनलवरती माझ्या आयुष्याबद्दल बऱ्याचशाच गोष्टी तुमच्या तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये आई म्हणून मी कशी मी कशी आहे, त्यानंतर मी गृहिणी म्हणून कशी आहे, त्यानंतर बऱ्याच वेळा माझे शिक्षण आणि मा माझ्याकडे असणाऱ्या ज्या आर्ट्स आहेत त्यासुद्धा मी ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी ह्या चॅनलवरती मी शेअर करणार आहे. या सगळ्यातून बऱ्याच वेळा तुम्हाला काहीतरी गोष्टी घेण्यासारख्याही असतील. जर माझं काही चुकत असेल किंवा मला किंवा ह्या चॅनलच्या कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता, त्यामुळे मला पण त्या सगळ्या गोष्टीची मदत होईल. ह्यासाठी मी हे सगळं चालू करते आणि ह्याच्या चॅ ह्यावरती तुम्हाला डेली ब्लॉग बघायला मिळतील, जे माझ्या आयुष्यातील बऱ्याचशाच गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे या चॅनलवरती. तर नक्कीच तुम्ही बघू शकता. आणि जर आत्ता नवीनच मी व्हिडिओ चालू करते तर सपोर्ट क करण्यासाठी तुम्ही जी गोष्ट करू शकता ती म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून, आणि तुम्हाला कुठले कुठले व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून सांगू शकता. तर चला तर एक नवीन प्रवासाला सुरुवात करूयात.